मोटरसायकलीवरून डबल सीट आलेल्या अनोळखी दोन इसमांनी ते पोलीस असल्याचे सांगून एका ज्येष्ठ नागरिकाची सोन्याच्या सरकारी किमतीनुसार 1 लाखाची फसवणूक केली. ही घटना बुधवारी सायंकाळी 70 फूट भाजी मार्केट ते कुमठा नाका दरम्यान घडली. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी: 70 फूट रोड स्वागत नगर रस्त्यावरील नागेंद्र नगरातील रहिवासी बळीराम शिवाजीराव एकडे वय 74 या ज्येष्ठ नागरिकास मोटरसायकलवर आलेल्या जोडगोळीने रस्त्यात थांबवून ते पोलीस असल्याची बतावणी केली. त्यांनी बळीराम इकडे यांच्या गळ्यातील 15 ग्रॅम वजनाची सोनसाखळी व 5 ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी असे सोन्याचे दागिने प्रारंभी काढण्यास भाग पडले. ते दागिने बळीराम एकडे यांच्या बॅगमध्ये ठेवतो असे म्हणून बॅगमध्ये हात घातला, परंतु त्यांनी ते दागिने बॅगमध्ये न ठेवता ते घेऊन जाऊन त्यांचा विश्वासघात करून फसवणूक केली. या प्रकरणी दाखल फिर्यादीनुसार सदर बाजार पोलिसांनी त्या जोडगोळीविरुद्ध भारतीय दंडविधान संहिता कलम 420, 170 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. पोलीस उपनिरीक्षक बनकर या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.